मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज सुद्धा मी तुमच्यासाठी आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. नुकतेच नवरात्रीचे दिवस सुरू झालेले असत आणि त्याच निमित्तान नवरात्रीच्या दिवसांमध्ये घडलेलो ह्यो एक भयंकर अनुभव असा. आता नेमका असा काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा आणि ते कसे पाठवायचे ह्याची सगळी माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा इला असाल किंवा चुकान तुम्ही अजून सबस्क्राईब करूक नसाल तर या चॅनल तेवढा सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वळाया आपल्या आजच्या या सत्य अनुभवाकडे. ह्यो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर समृता यांनी आपल्याक पाठवल्यान या. नमस्कार, माझं नाव समृता. आज मी तुमका अशी एक गोष्ट सांगणार आसय जी गोष्ट तुम्ही ह्या आधी कधीच ऐकला नसाल. ही गोष्ट माझ्या एका मैत्रिणीची आसा जिचं नाव होता सरिता आणि तिनेची गोष्ट म्हाका सांगितलेल्यान. मी ज्या ठिकाणी रवायचंय त्या ठिकाणी बाजूक एक बंगाली कुटुंब रवा केला होता, ज्या ती सरिता होती. ती आपल्या नवऱ्यासोबत थंय रवायची आणि तिका एक लहान मुलगोसुद्धा होतो. बाजूकच राहत असल्यामुळे ती माझी चांगली मैत्रीण झाली आणि तेव्हाच तिने तिच्या जीवनातली ही एक भयंकर घटना म्हाका सांगितल्यान. ह्यो सगळो प्रकार तिच्या नवऱ्यासोबत आणि तिने सुद्धा अनुभवलेलो होतो. आता काय झाला तर मी तुमका सांगतय. तर ती असं सांगत होती, 15-16 वर्षांपूर्वीची ही गोष्ट. त्यांचं तेव्हा नुकताच लग्न झालेला आणि तेव्हा ते आपल्या गावाकडे राहायचे आणि गावातच ह्यो सगळो भयंकर प्रकार तांकां अनुभव गावलो होतो. तर तिचो जो नवरो होतो तो एक दिवशी रात्री कामानिमित्तान आपल्या बाईकने खंयतरी गेलो होतो आणि त्या रात्री तेंचो इतको भीषण अपघात जालो की ते अक्षरशः मरणाच्या दारावरसून परत मागे इले. तो दिवस सरितासाठी सगळ्यात वाईट आणि भयंकर दिवस होतो. त्या दिवशी सरिता तर पूर्ण हलानच गेली होती, कारण तिचो नवरो थोडक्यात वाचलेलो. त्या अपघातात तिच्या नवऱ्याक खूप लागला होता, पण हळूहळू तो त्यासून बरो होऊक लागलो आणि नंतर नंतर डॉक्टरांनी सांगितल्यानी की आता काय घाबराची गरज नाही, ह्यांच्यावरचो धोको टळलेलो असा. त्यामुळे सरितान सुटकेचो श्वास सोडल्यान. पण तिका ह्या माहिती नाही होता की ह्याच्या पुढे जे काही दिवस येणार असत ते ह्याच्यापेक्षा भयंकरत. त्यांका वाटलं की ते त्या सगळ्यासून बाहेर पडले, पण तसं नाही झाला. तिचो नवरो जेव्हा हॉस्पिटलासून सुखरूप बरो होऊन घराकडे इलो तेव्हापासूनच तो एकदम वेड्यासारखो वागाक लागलो. एकटोच कायो बडबड करी, मदीच हसा काय, कोणाशी कायो बोला काय. त्यांचा त्या वागणा बघून सरिता जरा घाबरली. हेंका असं अचानक काय झाला ता कोणाक काय कळत नाही होता. पण ते वेडसर वागाक लागल्यामुळे सरिता परत डॉक्टरांकडे गेली आणि तेंका ह्या बाबत तिने सांगितल्यान. तेव्हा डॉक्टर म्हणाले, कदाचित अपघातात ह्यांच्या मेंदवाक मार लागलो असात म्हणून हे असा काहीतरी वागतात, त्यामुळे CT scan वगैरे करूचं लागात. म्हणून मग डॉक्टरांनी लगेचच त्यांचं CT scan केल्याने, पण त्यात काय असं आढळूनच येऊक नाय. त्यांच्या डोक्यात काय मार वगैरे लागलो नाही होतो, पण तरीसुद्धा हे वेडसर कशाक वागतात त्या डॉक्टरांका कळा नाय. पण तरीसुद्धा डॉक्टरांनी त्याच्यावर औषध उपचार चालू केल्याने बघता बघता 15-20 दिवस निघान गेले. पण तिचो नवरो ह्या सगळ्यासून बाहेरच पडत नाही होतो. सारको तो कोणची ना कोणची नावां घे आणि म्हणा की मी कुमटेकर आसय, मी मोरे आसय, मी निखिल कोपरे हय, अशी तो कोणच्या माणसांची नावां घेवंक लागलो. आनी ह्या आदी सरितान अशी नांवां कधी आयकाकत नाय होती. म्हणजे तिच्या नवऱ्याक कोणी विचारला की तू कोण, तुझं नाव काय, तर तो आपलं नाव कधीच सांगत नसायचो. तो कोणची तरी भलतीच नावां सांगायचो, ज्यामुळे सरिताक समजत नाही होता की हे असं काय करतात. डॉक्टर आपल्या म्हणत की काहीतरी मेंदूकच मार लागल्यामुळे असं झालं असतला, सौम्य धक्को बसलो असतलो, त्यामुळे ते आपल्या परीन काय काय करतच होते. पण सरिताच्या नवऱ्यावर काय फरक पडत नाही होतो. जवळजवळ 5-6 महिने त्यातच निघान गेले. बघता बघता त्यांची परिस्थिती अजूनच खालवत चालली होती. त्यांचा वेडसरपणा अजूनच वाढलेला आणि दर टायमाक ते वेगवेगळा कृत्य करत होते. म्हणजे जणू त्यांच्या अंगात कोणतरी दुसरीच माणसं सारखी सारखी येऊन जातात असो सारखो भास सरिताक वय. तिचो नवरो पूर्णपणे हरवानच गेलो होतो, ज्यामुळे सरिताक कळत नाही होता की आता पुढे करायचा काय. डॉक्टरांची इलाज तर चालू होते, पण काय फरक पडा नाय. मग नंतर नंतर तिका कोणतरी म्हणाक लागला की कदाचित बाहेरचा काय असत काय, जरा चौकशी करून बघा, कारण इतके दिवस झाले यांका बरा वाटाक होया होता. डॉक्टर म्हणतात होयत होयत, पण होयत तर काय नाया. म्हणून मग सरितान एका बंगाली बाबाकडे चौकशी केल्यान की असो असो प्रकार घडलो हा, तुम्ही जरा बघा. जेव्हा त्या बाबांनी बघितल्याने तेव्हा त्यांका एक गोष्ट निदर्शनात इली, जी गोष्ट ऐकान सरिता पूर्णपणे सुन्नच पडली.
ते बाबा म्हणाले की तुझ्या नवऱ्यावर अनेक आत्म्यांची सावट असा. ज्या ठिकाणी याचो अपघात झालो त्याच ठिकाणी म्हणजे त्या जागेवर बऱ्याच जणांचो जीव गेलेलो असा आणि तीच माणसां ह्याच्या अवतीभोवती फिरतात. जेवढ्या जेवढ्या माणसांची ह्यो नावां घेता ती माणसां त्याच ठिकाणी अपघातात गेलेली असत असा काहीसा त्या बाबांनी सांगितल्याने. आणि ता सगळा ऐकान असो काय प्रकार असत असा सरिताक स्वप्नात सुद्धा वाटला नाही होता. पण अजून तिका ह्या खरा वाटा नाय. म्हणून मग तिने एक दिवशी जेव्हा जेव्हा तिचो नवरो ज्या ज्या माणसांचं नाव घ्यायचो त्या त्या माणसांची ती नावां लिहून ठेवूक लागली. आणि जेव्हा तिका 4-5 नावां गावली तशी ती एका पोलीस ठाण्यात गेली आणि थंय जाऊन तिने चौकशी केल्यान की अशा अशा माणसांचो त्या ठिकाणी अपघात झालो होतो काय. तेव्हा तिका थंय जाऊन जा काय निदर्शनात इला ता खूपच धक्कादायक होता. कारण जेवढ्या जेवढ्या माणसांची तिने नावं सांगितल्यान तेवढ्या तेवढ्या माणसांचो त्या ठिकाणी अपघातात मृत्यू झालो होतो. तेव्हा मात्र सरिता कळान चुकला की ह्यो मेंदवाचो धक्को वगैरे नाया, आपल्या नवऱ्यावर त्याच सगळ्या आत्म्यांनी कब्जो केलेलो हा आणि लवकरात लवकर तेंका ह्या सगळ्यासून बाहेर काढूक होया. तरी जवळजवळ 6-7 महिने ह्या घटनेक उलटान गेले होते आणि त्यानंतर ह्या सगळ्या निदर्शनात इला. म्हणून मग तिने लगेचच ह्याबाबत उपाययोजना करूक घेतल्यान परत ती त्या बंगाली बाबाकडे गेली. पण थंय गेल्यानंतर त्या बाबांनी खूप काय काय केल्याने पण तेंका यशच मिळत नाही होता. कारण ते जे आत्मे होते ते सारखे सारखे त्याचं शरीर सोडत, ज्यामुळे ते बाबा म्हणाले की ह्यांच्या अंगात इतके आत्मे येऊन जातात की एक एक करून बाहेर काढणं शक्य नाही. एखादो आत्मो असतो तर मी पटकन काढला असतंय, पण यांच्या अंगात लय आत्मे असत. त्यामुळे त्याने खूप प्रयत्न केल्याने पण तेंका काय जमला नाही. सरितानं अजून 2-3 माणसांका विचारून बघितल्यान पण कोणाकच याच्यात यश मिळाक नाय. सरिताचो नवरो पूर्णपणे त्या सगळ्यात अडकलो होतो आणि ह्या सगळ्यात बरोच वेळ गेल्यामुळे ते आत्मेसुद्धा आता सहजासहजी बाहेर येऊक बघत नाही होते. शेवटी बघता बघता वर्ष झाला. सरिताचो नवरो तसंच वेड्यासारखं वागा, काय कोणचं ऐका नाय. सरितान तर पूर्ण आशा सोडून दिलेल्यान की आता काय खरा नाय. तिचं पूर्ण आयुष्यच बरबाद झाला होता आणि त्यात तिच्यासोबत तिचे नातेवाईकसुद्धा नाही होते, कारण त्यांनी घरच्यांच्या विरोधात जाऊन त्या लग्न केलेला होता. त्यामुळे सरिता एकटी पडलेली. तिका आता काय करूचा ताच समजत नाही होता. सरितान आपल्या परीन खूप काय काय करून बघितल्यान पण तिका काय आपल्या नवऱ्याक ह्या सगळ्यासून बाहेर काढूक जमला नाय. आणि एक दिवशी दुपारची ती अशी हताश होऊन दाराच्या पायरीवर बसली होती. तिका कायच सुधरत नाही होता. तेवढ्यात अचानक तिच्या घराच्या समोर एक वृद्ध म्हातारी इली आणि हिका अचानक हाक मारून म्हणाक लागली, गो सरिता, काय झाला?
काय मार्ग गावत नाया? अचानकच ती म्हातारी पटकन ह्या सगळं बोलली. तशी सरिता समोर बघूक लागली तर एक म्हातारी वयस्कर बाई होती, जिका ह्या आधी तिने काय गावात बघूक नाही होता. त्यामुळे सरिता पहिल्यांदा काय बोलाक नाय. बघता बघता ती म्हातारी जवळ येली आणि म्हणाली, तू एक काम कर, नवरात्रीचे दिवस जवळ इल्यात, देवीक साकडा घाल, देवीसाठी उपास धर आणि रोज सकाळी पहाटे गावचा जो देवीचं मंदिर हा थंय जाऊन बत्ती लाव, तिची पूजा कर, तुका नक्की यश येतला, असं ती म्हातारी बोलली आणि थंयसून सरळ निघान गेली. म्हणजे एका क्षणासाठी सरिताक समजलात नाय की ही म्हातारी कोण होती आणि ह्या सगळा माका ती सांगान कशाक गेली, तिका कसं माहिती की मी मोठ्या संकटात असायता. पण आतापर्यंत सरितान खूप काय काय केलेला होता आणि आता ती म्हातारी एवढा बोलली, त्यामुळे सरिता म्हणाली की आता ह्याव करून बघूया, शेवटचो एक पर्याय असा. म्हणून मग सरितान त्याच्या पुढच्याच दिवसापासून पहाटेच्या त्या गावच्या देवीच्या मंदिरात जाऊन बत्ती लावूक केल्यान आणि तिची पूजा वगैरे ती करूक लागली. आणि बघता बघता ती देवीच्या पूजेत एकदम रमानच गेली. ती मनोभावे देवीची पूजा करत होती, एकव दिवस चुकवत नाही होती. ती रोज पहाटे त्या मंदिरात जायची. मंदिर थोडा लांब होता, त्यामुळे ती आपल्या वांगडाक एक बाजूक रावणाऱ्या मुलीक न्यायची. पण त्या आजीन सांगितल्यापासून तिने एकव दिवस चुकवूक नाही होतो आणि देवीसाठी ती उपास तापासव करूक लागली. पूजा वगैरे करून झाल्यानंतर देवीचो प्रसाद आणि अंगारो ती घराकडे आणून नवऱ्याक खावक द्यायची आणि अंगारो डोक्याक लावायची. तरी जवळजवळ 15-20 दिवस तिने ह्या सगळा केल्यान आणि हळूहळू तिच्या नवऱ्यात फरक येऊक लागलो. म्हणजे ते आधीपेक्षा बडबड कमी करत होते, जास्त काय बोलत नाही होते, शांत शांत रावायचे. त्यामुळे सरिताक सुद्धा एक आशा येयली की काहीतरी आता होतला, म्हणून तिने देवीची पूजा वगैरे तशीच चालू ठेवल्यान. बघता बघता म्हयनो उलटान गेलो, पण म्हणावं तेवढो बदल तिच्या नवऱ्यात येत नाही होतो. थोडाफार तेंका बरा वाटलेला, पण ते पूर्णपणे असून बाहेर पडत नाही होते. त्यामुळे सरिता कळानाय की अजून किती दिवस या सगळा करूचा लागतला, माझो नवरो या सगळ्यासून बाहेर पडतलो की नाय, की माका आता असाच आयुष्य काढूचा लागतला. पण तरीसुद्धा ती पहाटेची जाऊन बत्ती वगैरे नेहमी लावायची, पूजा करायची. तिने आशा सोडूक नाही होती. आणि त्यानंतर दिवस उजाडलो नवरात्रीचो. नवरात्रीचे दिवस सुरू झाले. तशी सरिता देवीक मनाक लागली, देवी तुझी मी मनापासून पूजा अर्चना करतय, पण माका यश मिळत नाया, माका काहीतरी संकेत दे, माका या सगळ्यासून बाहेर काढ, अशी ती देवी गाराणं वगैरे घालूक लागली. पण तरीसुद्धा तिका यश येत नाही होता. बघता बघता navratri संपा केली आणि तेव्हा मात्र सरितान आशाच सोडल्यान की एवढा सगळा करून देवीची मी मनोभावे पूजा केलंय, पण ती माझ्या नवऱ्याक ह्यासून बाहेर काढूक शकली नाही. आता मी काय करू?
एवढा सगळा केलेला फुकट गेला की काय असा सरिताक वाटाक लागला. आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी जेव्हा पहाटे ती देवीची बत्ती लावूक गेली तेव्हा ती पटकन माचीस घेऊक विसरली आणि मंदिरातसुद्धा माचीस होती ती संपलेली. त्यामुळे आता बत्ती पेटवायची कशी या तिका समजत नाही होता. आणि इतक्या दिवसात तिने याआधी कधीच बत्ती लावता चुकवूक नाही, त्यामुळे तिका बत्ती तर लावची होती. त्यामुळे ती म्हणाली घराकडे जाऊन माचीस आणूक होई. आणि मी तुमका पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे तिच्यासोबत एक मुलगी यायची. ती मुलगी म्हणाली की तू थांब, मी पटकन माचीस घेऊन येतोय. त्यामुळे सरिता म्हणाली ठीक आ, तू माचीस घेऊन ये, मी वाट बघतोय. तशी ती मुलगी थंयसून निघान गेली आणि त्यानंतर 1-2 मिनिटातच अचानक तिका मंदिराभायरसून एक आवाज ऐका किलो. कोणतरी एक बाई तिका भायरसून हाक मारी होती. म्हणून सरिता आपली पटकन मंदिराच्या बाहेर गेली आणि बाहेर जाऊन बघता तेव्हा तिका थंय जा काय दृश्य दिसलं ता दृश्य बघून तिचे डोळे उघडेच पडले, हातपाय थरथर कापाक लागले. कारण मंदिराच्या बाहेर एक बाई उभी होती, हिरवी साडी नेसलेली, लाल भडक कुंकू, संपूर्ण अंग दागिन्यांनी मढवलेला होता आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच चैतन्य. तिच्याकडे बघता क्षणी सरिताक समजला की ही देवीचा साक्षात देवी माझ्या समोर उभी आ. सरिताक कळत नाही होता की ह्या सगळा काय घडता, पण समोर प्रकट झालेल्या देवीक बघून सरिता पटकन देवीच्या पायावर पडली आणि ढसाढसा रडान ती देवीची माफी मागूक लागली. ती म्हणाली, मी तुझ्यावर अविश्वास दाखवले देवी, माका माफ कर. तू माझी परीक्षा बघत होतं पण माका ता समजाक नाय, पण तरीसुद्धा मी तुझी पूजा करूची सोडलंय नाय. मी तुझी पूजा करत रवलय देवी, मी तुझी पूजा करत रवलय. तशी देवी म्हणाली,
सरिता, माका जाणीवा तू माझ्यासाठी काय काय केलं, तू नवऱ्यासाठी काय काय केलं, पण प्रत्येक गोष्टीसाठी एक वेळ येवची लागता, म्हणून मी काय करूक शकाक नाय, पण आता ती वेळ इल्या. पोरी उठ, तुझे आता कडथर दिवस संपले, आता तू सुखी आयुष्य जगतलं. माझो तुका आशीर्वाद असा. तुका आता मी या सगळ्यासून मुक्त करूक इलय. तुझो नवरो तुझी घराकडे वाट बघता आणि तो आता एकदम ठणठणीत झालो हा. तू काय भिया नको, मी तुझ्या पाठीशी आसय.
असा काहीसा देवीचा बोलणा सरिताच्या कानावर पडला आणि तेवढ्यात मागसून सरिताच्या वांगडाक जी पोरगी यायची ती इली आणि सरिताक म्हणाली, काकी ही घे माचीस. तशी सरिता पटकन मागे वळान त्या मुलीक म्हणाली, अगो देवी इली हा देवी, ही ब माझ्या समोर उभी हा. एवढा बोलान जशी सरिता समोर बघता तर समोर कोणत नाही होता.
तशी ती मुलगी म्हणाक लागली, काकी कोण हा, खया देवी? देवी तर थंयसून नाहीशी झाली होती, पण सरिताक मात्र तिने जा काय सांगितलेल्यान त्या ऐकान सरिता खूप आनंदी झाली. त्यानंतर तिने सगळ्यात आधी मंदिरात जाऊन बत्ती लावल्यान, पूजा केल्यान आणि ती सरळ आपल्या घराकडे गेली. आणि जशी ती घराकडे जाऊन त्यावेळचो प्रसाद आणि देवीचो अंगारो आपल्या नवऱ्याच्या डोक्याक लावता तेव्हापासूनच खरोखरच देवीन सांगितल्यासारखो chamatkar झालो. तिचो नवरो त्या सगळ्या भयंकर प्रकारासून एकदम बाहेर पडलो आणि आधीसारखो एकदम व्यवस्थित वागाक लागलो, सरिताशी बोलाक लागलो. आपल्या नवऱ्याक परत पूर्वस्थितीत बघून सरिताच्या तर डोळ्यात पाणी चिला. तिका खराच वाटत नाही होता की ह्यो दिवस तिच्या आयुष्यात येत, पण देवीन मात्र chamatkar ह्यो करून दाखवलेलो होतो. सरिताक कळान चुकला की देवी तिची परीक्षा बघत होती, पण सरितान मात्र हार मानूक नाय. ती शेवट का डगमगली, पण देवीन मात्र तिका ह्या सगळ्यासून सुखरूप बाहेर काढल्यान, तिच्या नवऱ्याक ह्या सगळ्यासून बाहेर काढल्यान. आणि ह्या काम खराच खूप कठीण होता, ज्यामुळे तिका इतको वेळ लागलो. तर अशी काहीशी गोष्ट माका माझ्या मैत्रिणीन सांगितल्यान. तिच्या आयुष्यातलो ह्यो एक सत्य अनुभव असा. पण ह्या सगळ्या वरसून माका एक गोष्ट तर कळाली की देवी किंवा देव आपली परीक्षा बघत असता, त्यामुळे आपण कधीच हार मानायची नाही, त्याच्यावर विश्वास ठेवायचो आणि दिवस काढायचे. कधी ना कधी आपले दिवस हे चांगले येतात. देव आपल्या पाठीशी नेहमी असता, फक्त ती वेळ येऊसाठी आपल्याक वाट बघूची लागता. आणि सरितान ती वाट बघितल्यान आणि तिका ह्या सगळ्याचा फळ गावला. त्यामुळे तुम्ही मनोभावे देवाची किंवा देवीची पूजा करा. तुम्ही किती मोठ्या संकटात असलास तरी तुम्ही ह्या सगळ्यासून नक्की बाहेर पडतलास, एवढाच माका ह्या गोष्टीसून सांगायचा असा. मंडळी, आज पुरता एवढाच. मित्रांनो, असो काहीसो होतो आजचो ह्यो सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर लाईक करूक विसरा नको. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.